विचार जे तुम्हाला समाधान देतील आणि मजबूत बनवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्ही जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी लोकांना हे सांगत असतात की त्यांनी तुमच्यासोबत कसं वागायला हवं, तुम्हाला कशी वागणूक द्यायला हवी. यशाचं रहस्य काय असेल माहीत नाही, परंतु तुमच्या अपयशाचं रहस्य म्हणजे सगळ्यांना खुश करणं आहे. प्रत्येक वेळेस कुणाच्या चुकीला त्याचं नशीब म्हणू नका. असं होऊ शकतं की त्याने काही मूर्खपणा केला असेल. कोणी तुम्हाला खाली खेचण्याच्या प्रयत्नात असेल तर समजून जा, तुम्ही त्याच्यापेक्षा वरच्या स्थानावर आहात. जगणं हे क्रूर असतं. इथं कायम तुमचं मन दुखावल्या जाईल. तुम्हाला स्वतःला मजबूत बनवणं गरजेचं आहे आणि शेवटपर्यंत आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. फक्त या एका गोष्टीसाठी स्वतःला अनुभव घेण्यापासून वाचवू नका की ती गोष्ट तुमच्यासाठी सुविधाजनक नसेल. कदाचित तीच गोष्ट तुमच्या जीवनासाठी निर्णायक ठरू शकते. म्हणून अनुभव घेणं सोडू नका. भूतकाळात कधीही जाऊ नका, ना आनंदासाठी, ना स्वतःला दोषमुक्त करण्यासाठी, ना कुठल्या बहाण्याने. कुणावरही लगेच विश्वास ठेवू नका. विश्वास हा कमवल्या जातो, दिल्या जात नाही. लोकांना आपल्या आयुष्यातून काढण्यासाठी तुम्ही कधीही म्हातारे झालेले नसता. तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या अडचणींचा दोष प्रत्येक वेळेस इतरांवर टाकत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्याकडून आणि स्वतःकडून चांगल्याची अपेक्षा सोडून द्या. तुम्ही दुसऱ्याला बदलू शकत नाही आणि तसा प्रयत्न करणे देखील चुकीचं आहे. हे विसरू नका की काहीही विसरल्या जात नाही. प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवल्या जाते. प्रत्येक गोष्ट अशक्य वाटते जोपर्यंत ती आपण शक्य करत नाही. प्रत्येक अपयश, प्रत्येक दुःख, प्रत्येक नुकसान आपल्यामध्ये एक बीज घेऊन असतं, जे तुमच्या भविष्य सुधारण्यासाठी आवश्यक असतं. आपल्या मुलांसाठी रस्ते सोपे करू नका, उलट त्यांना प्रत्येक रस्त्यावरून चालण्यासाठी तयार करा. घाबरू नका. आता तुमच्याकडे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर नसेल कदाचित, पण तुम्ही तुमच्या अनुभवातून शिकाल आणि आपल्या आनंदाचा मार्ग स्वतः शोधून काढाल. चुकीचा पर्याय निवडणे यासारखी खराब गोष्ट नाही आणि सगळ्यात चुकीचा पर्याय म्हणजे कुठलाच पर्याय न निवडणे. हसा तेव्हा तुमच्यासोबत सगळेजण हसतील, पण जेव्हा तुम्ही रडता त्यावेळेस तुम्ही एकटे असता. डोंगर हलतो या गोष्टीवर एक वेळ विश्वास ठेवणं सोपं जाईल, परंतु एखादी दुष्ट व्यक्ती सुधारली आहे यावर विश्वास बसणं कठीण जातं. कधी कधी आपण समोरच्या व्यक्तीच्या कमजोर बाजूंवर टीका करतो, परंतु त्यावेळेस आपण आपल्या कमजोर बाजू बघायच्या विसरतो.
कुणाचं सिक्रेट कोणा दुसऱ्याला सांगणं म्हणजे विश्वासघात आहे आणि आपलं सिक्रेट कुणाला सांगणं म्हणजे मूर्खपणा आहे. महिलेची ताकद ही पुरुषांच्या कमजोर गोष्टींमध्ये असते. लोक काही गोष्टी बोलण्यासाठी कितीतरी मूर्खपणाच्या गोष्टींचा आधार घेतात. पुरुष आपले भविष्य बनवण्यासाठी युद्ध करतात, परंतु ते हे विसरतात की त्यांचं भविष्य महिलेच्या हातात असतं. तुम्ही कुठे चालला आहात हे जरी तुम्हाला माहीत नसलं तरी किमान तुम्ही तुमच्या रस्त्याने जात आहात हे तरी तुम्हाला माहीत असायला हवं. स्वतःमध्ये तो बदल करा जो तुम्ही जगामध्ये बघू इच्छित आहात. आपल्यापैकी बऱ्याच जणांसाठी धोक्याचं हे नाही की आपले ध्येय खूप मोठं आहे आणि आपण ते मिळवू शकत नाही. धोक्याची गोष्ट तर ही आहे, आपलं ध्येय खूप छोटं आहे आणि आपण ते मिळवलं आहे. नेहमी लक्षात ठेवा, यशस्वी होण्याचा तुमचा संकल्प हा इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महत्त्वपूर्ण आहे. या गोष्टीने काहीही फरक पडत नाही की तुम्ही कोणत्या गतीने चालत आहात, जोपर्यंत तुम्ही थांबत नाही तोपर्यंत तरी. तुम्ही समुद्रात एक थेंब नाही, तुमच्या एका थेंबात सगळा समुद्र व्यापलेला आहे. एखाद्या वाईट व्यक्तीसोबत राहण्यापेक्षा हे कधीही चांगलं की आपण एकटं राहावं. एकटेपणा ही खरं तर आपली मानसिक स्थिती आहे. खरं तर सगळं ब्रह्मांड आपल्यामध्ये सामावलेलं आहे. श्रीमंत व्यक्ती तो नाही ज्याच्याकडे खूप काही आहे. श्रीमंत व्यक्ती तर तो आहे ज्याची गरज खूप कमी आहे. कुठल्याही क्षणी आपल्या तोंडातून हे तीन वाक्य महत्त्वपूर्ण असतात. हे खरं आहे का? दयाळू आहे का? आणि खरंच याची गरज आहे का? भेटताना भावासारखं भेटा, परंतु काम करताना अनोळखी लोकांसारखं करा. जे बोललं गेलं आहे त्याची चौकशी करा, जो बोलला आहे त्याची नाही. रहस्य, गुपित हे एखाद्या कबुतरासारखं आहे. तुमच्या हातातून सुटलं की त्याला पंख येतात. जेव्हा प्रश्न पोटाचा येतो तेव्हा डोकं काम करणं बंद होतं. जे निषिद्ध असतं तेच माणसाला हवं असतं. इच्छा ठेवून कुठलाही गरीब माणूस श्रीमंत होऊ शकत नाही. आयुष्याच्या वाईट प्रसंगाच्या दोरीवरून आपण जेव्हा कसरत करतो तेव्हा आपले हास्याचे क्षण त्या दोरीवर चालत असताना आपल्या पायांचं संतुलन ठेवतात. तुम्ही जे बघता त्यावर विश्वास ठेवा आणि जे ऐकता ते बाजूला करा. त्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवा ज्या गोष्टींसाठी तुम्हाला माफी मागावी लागेल. ज्ञानातून झालेली एखादी चूक चांगली आहे कुठल्याही अज्ञानी सत्यापेक्षा.
जेव्हा एखादा रागीट व्यक्ती रागात असेल त्यावेळेस त्याच्यापासून सावध राहायला हवं. आपल्या शत्रूंपासून एकदा सावधान राहा आणि आपल्या मित्रांपासून हजार वेळेस सावधान राहा, कारण दुतोंडे मित्र हे शत्रूपेक्षा आपल्याला जास्त ओळखतात. आपल्याला कुठल्या गोष्टीपासून नुकसान होणार आहे हे त्यांना माहीत असतं. सगळ्यात दुःखी व्यक्ती तो असतो जो ईर्ष्या करतो. रागाची सुरुवात ही वेडेपणातून होते, परंतु रागाचा अंत हा पश्चातापात होतो. अहंकार आणि राग तुमच्या बुद्धीला कमी करत जातो. जेव्हा तुमची मुले लहान असतील तेव्हा त्यांना शिस्त लावा आणि जेव्हा ती वयात येतील तेव्हा त्यांचे मित्र बना. सल्ला घ्यायचा असेल तर विद्वान लोकांचा नाही तर अनुभवी व्यक्तींचा घ्या. खोटं बोलणाऱ्यांच्या संगतीपासून स्वतःला वाचवा आणि जर तुम्ही तसं करू शकत नसाल तर किमान त्यांच्यावर विश्वास ठेवणं बंद करा. आपल्या मित्रांना पैसा द्या, स्वतःचं रक्त द्या, परंतु त्यांच्यासमोर स्वतःला खरं सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका, कारण जे तुमचे मित्र असतील त्यांना याची गरज पडणार नाही आणि जे तुमचे शत्रू असतील त्यांना तुमच्यावर विश्वास बसणार नाही. तुम्ही जितके जास्त हुशार असणार तेवढे तुम्ही कमी बोलणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.